नमस्कार. आज दिनांक तीन दोन दोन हजार पंचवीस, वार सोमवार, K D Choudhari Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की महाराष्ट्रात सगळीकडे माल नक्कीच कमी झाला जानेवारी आणि डिसेंबरमध्ये, परंतु आता थोडे थोडे माल हे मार्केटकडे यायला लागले. मार्केटकडे यायला लागले ते कोणते माल यायला लागले? ज्या ज्या छाटण्या करायच्या लास्ट स्टेजला आहेत त्यातले थोडेसे हलके माल येतात, टॉप माल पण येत आहेत, परंतु टॉप मालांची खरेदी ही जागेवरती थोडीशी होते, कारण त्या त्या एरियामध्ये टॉप माल हा जाग्यावरती जात असताना त्यांना योग्य भाव मिळतो की नाही मिळत ही परिस्थिती सद्यस्थितीनं सांगितल्यामुळं बऱ्याचशा शेतकऱ्यांना त्याची कल्पना कमी मिळते. आणि म्हणून मी आज बाजाराचा जर लेखाजोखा पाहिला तर जनरली पन्नास साठ रुपयापासून शंभर सव्वाशे दीडशे रुपये किलोपर्यंतचे माल मीडियम लेवलचे चाललेले आहेत. पण टॉप क्वालिटी जर असेल तर शंभर सव्वाशे रुपयापासून दोनशे अडीचशे तीनशे रुपये किलोपर्यंत सुद्धा मालाची विक्री होऊ शकते अशी परिस्थिती आहे. कारण काही ठिकाणी Rajasthan आणि Gujrat चे माल इथे येऊन जर दीडशे दोनशे रुपये किलो विकत असतील, दीडशे दोनशे, तर त्याच्यापेक्षा आपले माल हे चांगले आहेत आणि चांगल्या मालाला आजही दोनशे अडीचशे रुपये किलो विक्री होऊ शकते आणि अति टॉप असेल तर तीनशे रुपये किलो सुद्धा विक्री होऊ शकते अशी परिस्थिती आहे. चार दोन दिवस आपल्या व्हिडिओमधल्या काळात निलावाच्या आपल्यापर्यंत आल्या नाहीत, परंतु आता उद्यापासून दररोजच्या निलावाच्या व्हिडिओ सुद्धा आपल्याला प्राप्त होतील आणि त्यातनंही आपल्याला थोडासा एक अंदाज येईल. आणि म्हणून मी ह्या बाजाराच्या सद्यस्थिती ह्यासाठी सांगतो की मधल्या काळात आपण Rajasthan आणि Gujrat कडं जास्त केंद्रित लक्ष केल्यामुळं मी या पुण्याकडं थोडासा सद्यस्थितीचा जोर कमी दिलेला होता, कारण तिकडंच कंटिन्यू मी असल्यामुळं. परंतु आता हा सगळा अभ्यास करून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सुद्धा एक चांगला न्याय मिळावा ह्या भावनेतनं जे पुणे मार्केट आहे की आता Nashik चं मार्केट तर आपण सध्या थोडं दिवस बंदच ठेवतो, कारण त्या एरियात उत्तर महाराष्ट्रात सुद्धा माल नाहीये. इंदापूरचं मार्केट सुद्धा आपण जर लोकलच्या आजूबाजूचे जे तालुके आहेत त्या दृष्टिकोनातून ते मार्केट सोयीस्कर आहे, पण तिथेही माल नाहीये. आणि महाराष्ट्रात तर जवळजवळ सगळी मार्केट आता डाळिंबाची जर पाहिली तर सगळी मोकळीच आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये पुणे मार्केटलाच रेट चांगल्या मालाचा का मिळतो? तर मी नेहमी सांगतो की बारा महिने पुणे मार्केटला लोकलचं ग्राहक हे जास्त आहे, शहर असल्यामुळं. शेजारी मुंबई आहे, इकडं गोवा आहे आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये मॉलचं ग्राहक किंवा देशभरातल्या मॉलचं ग्राहक हे पुण्यातनं माल खरेदी करून त्याचा माल महाराष्ट्रातला वितरित होतो आणि त्याच्यामध्ये रेल्वे, लक्झरी ह्या गाड्यातनं सुद्धा माल बराचसा बाहेरगावी जात असतो. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की इथून पुढचा काळ महाराष्ट्रातल्या मालांना चांगला आहे. त्याचं कारणही सांगितलं की द्राक्ष ह्या वर्षी खूप कमी आहे. आंब्याचा सीझन जर पाहिला तर आपला आंबा त्याला कुठंही त्रासदायक ठरत नाही, परंतु आता यावर्षी मागच्या वर्षापेक्षा या मधल्या काळात दुष्काळ होता आपल्याकडे दोन तीन वर्षापूर्वी, पण आता ह्या वर्षी पाऊस सर्वच भागात झाला आहे. म्हणजे ज्या भागामध्ये नेहमी दुष्काळ असायचा, मान खटाव किंवा असं जर आपण दुष्काळी तालुके पाहिले तर ज्या ज्या भागात बीड असेल तर ह्या संपूर्ण भागामध्ये जिथं दुष्काळ होता तिथं पाऊस पडलेला आहे आणि त्यामुळं आता जे माल येणार आहेत ते चांगले येणार आहेत. परंतु जाग्यावर जर देत असाल आपण तर थोडंसं विचार करा आणि चांगले माल मार्केटला जर आले तर मार्केटला आत्ता शंभर टक्के पैसे हे होऊ शकतात. आणि म्हणून आजच्या बाजाराची परिस्थिती पाहिली तर शंभर सव्वाशे रुपये किलोपासून दोनशे अडीचशे तीनशे रुपये किलोपर्यंत टॉपच्या मालाची विक्री होऊ शकते. कारण मीडियम मालाच्या विक्रीच्या अनुसार आपण जर पाहिला टॉप माल आला तर त्याचे रेट हे वाढू शकतात. कारण टॉप खाणारा जर वर्ग असेल तो पुणे शहर, मुंबई किंवा आजूबाजूच्या उपनगरांचा आपल्याला पुणे मार्केटला नेहमीच बेनिफिट मिळतोय. आणि त्यामुळं आता मधला काळ थोडासा जरी आमचा Rajasthan कडं जास्त कल होता, परंतु तिथले व्यापारी सुद्धा महाराष्ट्रातला माल आला की आपल्याकडनं खरेदी ही ताबडतोब वेगवेगळ्या राज्यात पाठवायसाठी ही माल उचलत असतात. आणि म्हणून जर माल आपल्याकडं आहे तर आता आपल्याला कुठलीही अडचण नाही. विक्री व्यवस्था या ठिकाणची चांगली असताना जाग्यावर देऊ नये किंवा एकदा मोकळं मार्केटला या आणि नंतर मग जाग्यावर द्यायचा की पुणे मार्केटला आणायचा याचा विचार करा. आणि म्हणून सर्व शेतकरी बांधवांना हे कळकळीचं आव्हान आहे की द्राक्ष कमी असल्यामुळं आणि आंब्याचा कुठलाही इफेक्ट न होत असल्यामुळं मे एंडपर्यंत बाजार कुठल्याही परिस्थितीत पडणार नाही अशी तर परिस्थिती दिसते. कारण आता इथून पुढचा काळ आता ईदचा, रमजान महिन्याचा, रमजान महिन्याचे उपवास असतात त्याचाही बेनिफिट आपल्याला मिळणार आहे. आणि म्हणून या सगळ्याच वस्तुस्थिती ही नेहमी सद्यस्थितीच्या माध्यमातून मी मांडत असतो आणि त्याचा फायदा हा आपल्या शेतकऱ्यांना होत असतो. म्हणून सर्व शेतकरी बांधवांनी सद्यस्थितीची दररोज व्हिडिओ पहा. उद्यापासून निलावाच्या व्हिडिओ मी आपल्याला पाठवायला सुरुवात करेल आणि त्यातनंही तुम्हाला त्याचा अभ्यास करता येईल. हेच कळकळीचं आव्हान मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.